राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते, उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे विधान. दैनिक Vruttveg News network, Sangli, प्रतिनिधी रवींद्र कांबळे. जनतेला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद, नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते, उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. जनतेला पायाभूत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे हे उपस्थित होते. राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत, असं सांगून चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले, केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरे कोणतेही काम येत नाही. एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत, असंही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं. सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी, पाकिस्तानला धडा शिकवणे हे महत्त्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून 2047 पर्यंत भारतला आर्थिकदृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आहे, असेही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं.
अलाहाबादमध्ये विमान अपघात होतो, त्याचा पण राहुल गांधींनी संशय व्यक्त केलेला आहे.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हा, हे काय करतात मग? आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हा म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही.
ऑपरेशन सिंदूरबद्दल राहुल गांधींनी बऱ्याच शंका उपस्थित केल्या, तिथे काय उत्तर अजून मिळालं?
त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, 142 कोटी लोक भारतामध्ये आणि 3 कोटी लोक जगामध्ये, 15 लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण 3 कोटी लोक इन जनरल, असे 145 कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते?
नाही, त्यांनी जो प्रश्न विचारलाय राफेल किती पाडली, सरकारनं अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं त्याने बघा, मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य, मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
पडली नाही पण असं म्हणले, किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत.
तुम्ही दादा, आता ही प्रेस नोट तुम्ही दिली.
ते म्हणतात माझं काम मी करतो. काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये डोकं वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे, सोपं नाही. नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला. रोज आपण बातम्या वाचतो आहोत. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली, ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी, नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला. पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होता. त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे, 200-200 नक्षलवादी उडवले जात आहेत, हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करतायत. असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला. तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लांट जो आला तर एका स्टील प्लांटमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही, नोकरी हवी आहे, नोकरी नाही जाऊच शकत. 21,000 कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू GSTचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं, देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले. पाकिस्तानला धडा शिकवणं असेल, काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल, राम मंदिराची निर्मिती करणं असेल, असं असेल. या दोन्ही वेळेला सायमल्टेनियसली देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक 1ला कसा जाईल असा प्रवास सुरू केला. त्यातून आपण 10व्यावरून 5व्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत, चौथ्यावर आहेत, म्हणजे आपण पाचव्यावरून चौथ्यावर जाऊ. तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे, त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ. दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातलं आपलं अंतर मोठं आहे, आपल्याला जाणीव आहे. म्हणून आपण 2047 म्हणतो. देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल का?